स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. भोकरदन में नगराध्यक्ष सोबत काँग्रेसचे 20 नगरसेवक निवडून येतील. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख. स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणारे राष्ट्रवादी शरद पवार गट भाजपसोबत आहेत हे दुर्दैवी आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख. भोकरदनचे वातावरण बिघडवण्यात जातीवादी कधीही यशस्वी होणार नाहीत. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आहेत. जालना येथील भोकरदन येथे महाविकास आघाडीत फूट पडताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने काँग्रेसच्या महापौरपदाचा उमेदवाराविरुद्ध आपला उमेदवार उभा केला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी म्हटले आहे की, धर्मनिरपेक्ष असल्याचा दावा करणारे राष्ट्रवादी शरद पवार गट भाजपसोबत आहेत हे दुर्दैव आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवू. आम्ही जातीचा विचार करत नाही. भोकरदनमधील जनता सुज्ञ आहे. महापौरांसह काँग्रेसचे 20 उमेदवार यश मिळवतील असे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report Vilas Gaikwad, Jalna.
Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.